माननीय मनोज जरांगे पाटील ओबीसीसाठीच काम करतात असं मान्य छगन भुजबळ साहेब किंवा लक्ष्मण हाके साहेब वारंवार म्हणतात. जात निहाय जनगणना व्हायच्या आधी लक्ष्मण हाकेंची चाललेली बोंबाबोंब, तुम्हाला त्याचा आनंद वाटला पाहिजे की ओबीसींची संख्या वाढली जरांगेंच्यामुळं आणि जरांगेंचा आपण आभार मानलं पाहिजे. तुम्ही आता मोठ्या ओबीसी समूहाचा जो समाज वाढत चाललाय जरांगेंच्यामुळं, त्यांचा तुम्ही आता मोठा नेता झालेला आहे. तुमचा पक्ष जरांगे वाढवा लागल्यात हे तरी स्वीकार करा. हो, काँग्रेसमध्ये पण छुपे हेच आहेत अदृश्य शक्ती, आणि इतर पक्षाची ज्यावेळी सत्ता असते तेव्हा ह्याच अदृश्य शक्ती आहेत. तर या दोन्ही अदृश्य शक्ती मिळून बहुजन समाजाचं नुकसान करायला लागल्यात. जरांगेंचं नाव घेतल्याशिवाय तुमची ताकद वाढत नाही तुम्हाला माहित आहे, म्हणून तुम्ही जरांगेंना शिवीगाळ करायला लागलाय. नमस्ते, मी शरद बाबुराव पाटील रोखठोक ठोकठोक डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. ओबीसी समाजाचा सध्या नेता म्हणून समजणाऱ्या मान्य मंत्री महोदय छगन भुजबळ यांची भूमिका अत्यंत आश्चर्यकारक वाटते. मान्य छगन भुजबळांच्या ओबीसी समाजात किंवा ओबीसी समाजाचे जे जे लोकांना आपलं नेतृत्व आहे असं त्या लोकांना मराठ्यांपैकी जे काही कुणबी आहेत ते जर ओबीसी समाजात येत असतील तर त्यांचं ह्या लोकांनी स्वागत केलं पाहिजे. कारण ओबीसींची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यामुळे जर वाढत असेल तर या सर्व ओबीसीचे नेते समजणाऱ्या लोकांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे. या ओबीसींची संख्या जर वाढत असेल आणि आम्ही एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या एका भागाचा आम्ही नेतृत्व करतोय असं त्यांना अभिमान वाटायला काय हरकत आहे. त्याऐवजी अदृश्य शक्तींच्या नादाला लागून हे सगळे लोक ओबीसींचा काहीतरी हक्कावर गदा येते, ओबीसींना काहीतरी त्यांचे इंटरेस्ट संपणार आहेत, त्यांचं नुकसान होणार आहेत असं सांगून जे काय जनतेची दिशाभूल करायला आहेत त्याचं फार मोठं आश्चर्य लोकांना वाटायला लागलं. आणि मला तर त्याचं बऱ्याच वेळा विचार करतोय तर ह्या लोकांनी कौतुक केलं पाहिजे. जर यांची संख्या जर ओबीसीची संख्या जर वाढत असेल आणि ओबीसीची संख्या वाढल्यामुळं ह्या लोकांनी उलट अशी मागणी केली पाहिजे, आता ओबीसीची संख्या अमुक अमुक लाखांनी वाढले म्हणून आमचा ओबीसीचा कोटा वाढवा, आणि त्यांनी त्या अदृश्य शक्तींच्याकडे ते कोटा वाढवला वाढवून मागितला पाहिजे. आणि आम्हाला बाबा आरक्षणाच्या कोटात जास्त वाव द्या. जरी ते राज्य सरकारला जर शक्य नसेल तर ते केंद्र सरकारकडे प्रश्न न्यावा आणि अदृश्य शक्तींच्या नक्कीच केंद्र सरकारवर प्रभुत्व आहे, न्यायसंस्थेवर प्रभुत्व आहे आणि वर्षानुवर्ष प्रभुत्व आहे. मग काय केवळ भांडण लागायसाठी अदृश्य शक्ती यांना ओबीसींचं नेतृत्व देऊन ओबीसींच्या नेतृत्वाच्या आडून मराठ्यांची आणि ओबीसींची भांडणं लागावी आणि गटा मताचं विभाजन व्हावं आणि त्याचा फायदा अदृश्य शक्तीच्या जवळपास असणाऱ्या भाजपसारख्या पक्षाला व्हावा अशी या लोकांची इच्छा आहे काय, असं त्याचं विश्लेषण केलं तर काय वावगं नसावं ते. कारण अमुक गोष्ट ताकद वाढत असताना, आपल्या ग्रुपची, आपल्या लोकांची संख्या वाढत असताना आश्चर्य आहे की लोक म्हणतात की बघा ओबीसी कमकुवत होतोय. ओबीसी कमकुवत होत नाही तर संख्या वाढल्यामुळे ओबीसी प्रगल्भ होईल, चांगले चांगले लोक येतील त्यामध्ये आणि ओबीसीच्या हक्कासाठी कोटा मागून वाढवून घेण्याला कुणी अडचण केलेली नाही. बरं, जात निहाय जनगणना व्हायच्या आधी लक्ष्मण हाकेंची चाललेली बोंबाबोंब, लक्ष्मण हाकेंनी जात निहाय जनगणना झाली चटकन पाहिजे आणि त्यासाठी त्यानंतर त्यांनी मराठा जास्त आहेत का ओबीसी जास्त आहेत ह्याच्याबरोबर विश्लेषण केलं तर फार बरं होईल. लक्ष्मण हाके सुद्धा मग असं मला वाटायला लागले की ह्या अदृश्य शक्तींच्या मागं राहूनच कुठलंही विश्लेषण ह्यांच्या हातात नसताना, कुठली आकडेवारी नसताना मंडल आयोगाचं नाव घेऊन, आणि मंडल आयोगाच्या वेळी सुद्धा आकडेवारी करेक्ट हातात नव्हती, जात न्याय जनगणनेचा कोणत्या आधार घेऊन मंडल आयोगानं अमुक अमुक विश्लेषण केलं ह्याबाबत सुद्धा माहिती नसताना लक्ष्मण हाके मात्र म्हणतात की जरांगेने मंडल आयोगाचं नाव घेऊन किंवा छगन भुजबळ म्हणतात मंडल आयोगाचं नाव घेऊन जरांगेंनी मंडल आयोगाच्या विरोधात बोलले तर जरांगे राहतील कसे, ओबीसी समाजाचं नेतृत्व जरांगेंच्याकडे येईल कसं? या सगळ्या बाबी अत्यंत दुःखद आणि क्लेश निर्माण करणाऱ्या आहेत. जरांगे कुणबी ओबीसी मध्ये घालवून काय साध्य करणार आहेत? मंडल आयोगच रद्द केलं तर त्यांचा उद्देश कसा काय जरांगेंचा उद्देश साध्य होईल, अशी काहीतरी वक्तव्य करतात. पण माझं छगन भुजबळ यांना आव्हान आहे की तुमच्या टिंबाटिंबात दम असेल तर तुम्ही जातनिहाय जनगणना करून घ्याल. तुम्ही अदृश्य शक्तींचा साथ घेऊन जातनिहाय जनगणना करा, म्हणजे अदृश्य शक्ती सुद्धा कुठे वर आहेत याची तुम्हाला नक्की खात्री होईल. अदृश्य शक्तींचं जे अस्तित्व आहे, जे प्रभुत्व आहे ते दिसायला पाहिजे असं नामदार छगन भुजबळ यांनी मागणी केली पाहिजे. नामदार छगन भुजबळ अदृश्य शक्तींच्या बाबत काय बोलत नाहीत. अदृश्य शक्ती किती आहेत, कुठे आहेत, न्यायाधीशांची संख्या किती आहे, त्यात किती कुठल्या जातीचे आहेत आणि त्यांच्याकडेच गेल्यावर सगळ्या प्रश्नाला अटी शर्ती लावली जातात. तिथपर्यंत गेल्यानंतरच न्याय निर्णयामध्ये चर्चा होती. त्या आधी पण न्यायाधीशांनी काही सूचना सार्वजनिकरित्या येऊन केल्या पाहिजेत आणि न्यायाची टोकं जोडायसाठी न्यायाधीशांनी पण केवळ न्याय निर्णय अशा भूमिकेत न राहता सामाजिक प्रबोधन करून पण सरकारला वेगवेगळ्या सूचना देऊन पण सगळ्या बाबी करून घेतल्या पाहिजेत असं माझं ठाम मत. जरांगे साहेब मराठ्यांच्या ऐवजी ओबीसींसाठीच काम करायला लागले आहेत, ओबीसींसाठीच त्यांचा लढा आहे आणि मराठ्यांसाठी त्यांचा नाही असं म्हणजे लक्ष्मण हाकेंनी बऱ्याच वेळा स्टेटमेंट केली. लक्ष्मण हाकेंनी उलट मनोज जरांगेंचं अभिनंदन केलं पाहिजे की मराठ्यातील काही जो कुणबी आहे त्यांना ओबीसी मध्ये जर सामील करत असतील आणि ओबीसीचा सगळ्यात शेवटी नेता लक्ष्मण हाके किंवा छगन भुजबळ राहणार असतील तर संख्या तुमची वाढवायला लागल्यात. तुम्हाला तुमच्या संघटनेमध्ये मराठ्यांमधले काही लोक काढून माननीय मनोज जरांगे तुमच्यामध्ये सामील करायला लागलेत, याचा आनंद तुम्हाला वाटला पाहिजे. आणि ती जी संख्या वाढणार आहे त्या आधारावर तुम्ही दोघं पण अदृश्य शक्तींच्याकडं दाद मागा ना की केंद्रात बाबा आम्हाला आमची संख्या आता वाढली आणि कोटा वाढवला जावा. तुम्ही का दाद मागत नाही? उलट मनोज जरांगेचं तुम्ही दहा वेळा जाऊन पाया पडून पाय धुवून तुम्ही मनोज जरांगेचा आभार मानलं पाहिजे. तुम्ही आमच्या बाबा संघटनेत बरेच लोक पाठवलेत आणि बरीच मोठी धडपड करून योग्यरित्या पाठवल्यात किंवा अयोग्यरित्या पाठवले, पण तुमच्यात पाठवलेत की अधिकार नसताना पाठवले, क्षमता नसताना पाठवले, खोटी सर्टिफिकेट घेऊन पाठवले, असं जर तुमचं म्हणणं असेल, सर्टिफिकेट ज्यांनी दिली त्यांनी ते तुरुंगात जातील, पण तुम्हाला त्याचा आनंद वाटला पाहिजे की ओबीसींची संख्या वाढली जरांगेंच्यामुळं आणि जरांगेंचा आपण आभार मानलं पाहिजे. तुम्ही आता मोठ्या ओबीसी समूहाचा जो समाज वाढत चाललाय जरांगेंच्यामुळं, त्यांचा तुम्ही आता मोठा नेता झालेला आहे. मान्य छगन भुजबळ साहेब आणि मान्य लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही विद्वान आहात फार. जरांगे समजा कमी विद्वान आहेत, पण एवढी सा सर्वसामान्यांची बुद्धी की तुमचा पक्ष जरांगे वाढवा लागल्यात हे तरी स्वीकार करा. आणि हे सगळ्या महाराष्ट्राला जोरात सांगा की जरांगेमुळे आमचा ओबीसी समाज वाढायला लागलाय आणि अशा ओबीसी वाढलेल्या समाजाला आणखी जरा कोटा वाढवून द्या. उच्च वर्णीय जे लोक बसलेला अदृश्य शक्तीत त्यांना सांगा तुम्ही, आणि त्यांना सांगून त्यांचं जे सेंट्रल मधले जे प्रभुत्व आहे त्याला सांगा, आणि या सेंट्रलचं प्रभुत्व जे न्यायसंस्थेत आहे त्यांना तुम्ही सांगा आणि सगळी मिळून कन्व्हिन्स करा. आणि असं म्हणत बसू नका की कुणाच्या काळात न्यायालयाचा निर्णय काय आला आणि कुणा कुणाच्या काळात न्यायालयाचा निर्णय काय आला. हो, काँग्रेसमध्ये पण छुपे हेच आहेत अदृश्य शक्ती, आणि इतर पक्षाची ज्यावेळी सत्ता असते तेव्हा ह्याच अदृश्य शक्ती आहेत. पण या दोन्ही अदृश्य शक्ती मिळून बहुजन समाजाचं नुकसान करायला लागल्यात. ह्या मान्य छगन भुजबळ आपल्याला समजलं पाहिजे आणि मान्य लक्ष्मण हाके आपल्याला पण समजलं पाहिजे. भुजबळ साहेब आणि हाके साहेब, जरांगे साहेब तुमचं मदत करतात, तुमच्याकडे लोक पाठवायला लागल्यात म्हणून तुमची संख्या वाढायला लागल्या. तुमच्या सभांना, ज्या आंदोलनाला आता संख्या हळूहळू वाढेल, कारण मराठा समाजातला जो कुणबी भाग आहे, मराठा समाजातला जो अदर बॅकवर्ड क्लास जो आहे तो तुमच्याकडं जरांगे साहेबांनी पाठवला आहे आणि जरांगे साहेबांचं तुम्ही कौतुक केलं पाहिजे. आणि जरांगे साहेबांचं खरंच जरांगे साहेब केवळ मराठा समाजासाठी काम करत नाहीत, तर मराठा समाजातला जो कुणबी वर्ग आहे, जो अदर बॅकवर्ड क्लास म्हणून जो आधीच संबोधला गेला आहे, त्याच्या लढाईसाठी जरांगे साहेब काम करतात आणि जरांगे साहेबांनी तुमच्याकडं तुमची ताकद वाढवल्या आणि जरांगेंचं नाव घेतल्याशिवाय तुमची ताकद वाढत नाही हे तुम्हाला माहित आहे, म्हणून तुम्ही जरांगेंना शिवीगाळ करायला लागलाय. जरांगेंचा जो उरलेला वर्ग जो राहणार आहे की ओबीसी जाऊन मराठ्यामध्ये जो राहिलेला आहे तो पण गेल्या पाच पिढ्यामध्ये ते दहा पिढ्यामध्ये खरंच कंगाल व्हायला लागलाय. जशा जशा या भारत स्वतंत्र झाला किंवा इंग्रजांच्या काळापासून लढाया ज्यावेळी थांबल्या तसापासून तो जो लढणारा लढवय्या वर्ग आहे त्याचा रोजगार धंदा गेला. अहो ओबीसी बाकीचं जे ज्यांचे ज्यांचे धंदे बंद झाले त्या लोकांना एनटी मध्ये टाकलं गेलं, फक्त मराठ्यांचाच धंदा बंद होऊनही मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं नाही. लढाईला जायचा धंदा मराठ्यांचा बंद पडला आणि त्यामुळं त्यांची लोकसंख्या जी आहे हळूहळू वाढायला लागली. कारण लढायला जात होता त्याच्या घरातली पाच पाच लोक मरत होती प्रत्येक लढाईत. आणि स्वातंत्र्यानंतर किंवा इंग्रजांच्या काळापासून ज्यावेळी लढाई संपल्या, सेंट्रलायझेशन झालं, त्यावेळीपासनं त्या संस्थानिकामध्ये हे लढवय्या जाणारे लोक कमी झाले आणि त्यांची आर्थिक ताकद, त्यांना जो आधी राजे रजवाडे जे काय लढाईसाठी गेल्यानंतर मानधन द्यायचे, रोख स्वरूपात दागिने दागिने द्यायचे, धन द्यायचे, जमिनी द्यायचे, हे सगळं बंद झालं आणि उलट लोकसंख्या वाढायला लागली प्रत्येक घराण्यातली. आणि विशिष्ट नॉलेज केवळ लढाईचंच या लोकांना होतं, त्यामुळं हे लढाईचं नॉलेज असल्यामुळे त्यांना बाकीच्या समाजातलं नॉलेज नसल्यामुळे त्यांच्याकडनं कुठले धंदे झाले नाहीत झटक्यात. पाच पिढ्यात त्यांना मानाचं स्थान होतं ते पण गेलं त्यांचं. म्हणून इतर कुठल्या अरे ओबीसी समाजापेक्षा तो ओबीसी समाज जो मराठ्यांच्यातनं ओबीसी मध्ये जो गेला कुणबी समाज तो सोडून उरलेल्या समाजाला उलट म्हणजे आरक्षणची गरज आहे आणि तिची ही गरज आहे हे कळू नये यासाठी जातनिहाय जनगणना होत नाही. आणि जाण जातनिहाय जनगणना व्हायच्या आधी मान्य लक्ष्मण हाके साहेब, मान्य छगन भुजबळ साहेब, तुम्ही कसं काय म्हणू शकताय की मराठ्यांच्याकडं मोठ्या रासलीला आहेत, मराठ्यांच्याकडं मोठ्या मालमत्ता आहेत? क्वचित एका दुसऱ्या ज्या उच्च अदृश्य शक्तींच्या मागं लागून त्यांच्याबरोबर राहणाऱ्या मराठ्यांच्याकडं रासलीला भरपूर असतील, पण ह्या ज्या काही लढवय्या वर्ग जो होता त्याचं नॉलेज पण त्याच विशिष्ट गटात होता. आता इतर ओबीसींच्या इतर धंदे जसे आहेत की सोनारांच्या पिढ्यांच्या आता देशादेशात सगळीकडं स्टोर्स झाली मोठी, सोनारांनी शाखा काढल्या, सुतारांनी फर्निचरची दुकानं मोठी मोठी काढली, बारा बलुदारांनी प्रत्येक बारा बलुदारांनी एक वेगवेगळं देशभरात त्यांची ताकद वाढवली. पण हे लढाईला जाणारे लोक लढाईच संपल्यामुळं किंवा या भारताच्या सैन्यामध्ये मराठ्यांना किंवा लढवया लोकांना आरक्षणच मिळालं नाही, त्यामुळं त्यांचा धंदा ह्या ह्या पाच दहा पिढ्यात थांबलाय. लोकसंख्या वाढत गेली, मान मर्यादा संपली आणि रस्त्यावर तो आता आधीच्या मान मर्यादेमुळे रस्त्यावर चटकन तो खालच्या प्रतीचा व्यवसाय करायला लगेच त्याचा अपमानास्पद त्याला वाटतंय, म्हणून तो झुरून झुरून मारायला लागलाय. आणि तुम्ही ती जात न्याय जनगणना करत नाही, त्यामुळे ते तुम्हाला समजून येत नाही. म्हणूनच मी म्हणतोय, आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय, जात न्याय जनगणना झाली पाहिजे, कारण स्तर कळायसाठी. पण ती का होऊ दिली जात नाही? तरी उच्चवर्णीय जिथं जिथं बसलेत ते एक्सपोज होतील. न्यायसंस्थेत बसलेले हे सगळे उच्चवर्णीय एक्सपोज होतील, त्यांची संख्या कळेल, हे सगळं हेतू आहे. आणि मी वारंवार माहिती अधिकारामध्ये मुंबई उच्च न्यायालयात माहिती मागितली होती. या मुंबई उच्च न्यायालय झाल्यापासून जे न्यायाधीश झाले त्या न्यायाधीशांची लिव्हिंग सर्टिफिकेट मी मागितली होती, पण मला माहिती अधिकारात टाळली गेली. सेंट्रल मनुष्यबळ विकास मंत्रालयाकडे मी हीच माहिती मागितली होती की उच्चवर्णीय कुठं कुठं बसलेत, ही जी माहिती मला मिळावी म्हणून, पण माझा माहितीचा मागणीचा अर्ज हस्तांतरच केला नाही, मला माहिती देण्यात आली नाही. आज राहुल गांधी म्हणतात ना, ओबीसींची संख्या सचिवामध्ये चारच आहे, अमुकच आहे, तर राहुल गांधींनी सांगावं आम्हाला ओबीसींची संख्या चारच आहे म्हणण्यापेक्षा उच्चवर्णीयांची संख्या किती आहे हे राहुल गांधींनी प्रश्न विचारावा. स्कॅनिंग करतो म्हणतात ना जात न्याय जनगणना केल्यावर, अहो तुमच्या मागच्या पिढ्या ज्या काँग्रेसमधल्या होत्या, आता तिकडं पण तुमचेच लोक बसले होते. तुम्ही याचा फार मोठं काय काम केलं म्हणून सांगू नका. तुम्ही ओबीसीची संख्या किती विचारण्यापेक्षा न्यायाधीशांमध्ये उच्चवर्णांची संख्या किती हे घोषित करावं, आणि ही मागणी राहुल गांधींनी करावी जर त्यांच्या टिंबाटिंबात दम असेल तर. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये पशुपक्षी मारायचे नाहीत, जनावरांची हत्या करायची नाहीत म्हणून काही कायदे अधिनियम अस्तित्वात आले. या अधिनियमाच्या अस्तित्वात आल्यामुळं जे पूर्वी पशुपक्षी मारून आपला चरितार्थ चालवायचे, शिकारीला जायचे, अशा काही लोकांचा उदाहरणार्थ फासेफारदी, फासेफारद्यांचा हा व्यवसाय बंद झाल्यामुळे त्यांना आरक्षणात टाकलं गेलं. तसंच काही लोकांचा असा पण व्यवसाय होता की चोऱ्या माऱ्या करायच्या आणि त्यातला काही भाग आपल्या त्या संस्थानिकाला त्यातला द्यायचा आणि संस्थानिकाकडे तो भाग दिल्यानंतर परत दुसऱ्या संस्थानामध्ये जाऊन चोऱ्या माऱ्या करायच्या आणि परत आपल्या संस्थानातलं त्या त्या अर्थार्जनातला काही भाग संस्थानिकाला द्यायचा. हा चोऱ्या माऱ्याचा व्यवसाय सुद्धा स्वातंत्र्यानंतर किंवा स्वातंत्र्यापूर्व काळात काही चोरीमारी करायची नाही, हा व्यवसाय करायचा नाही म्हणून अशा लोकांना आरक्षणामध्ये टाकलं गेलं. परंतु जे लोक लढाईसाठी जनतेच्या संरक्षणासाठी वेगवेगळ्या संस्थानिकांच्या पदरी लढाईसाठी असायचे, त्यांनी लढाया करायला जायचे, इंग्रज काळामध्ये किंवा त्यानंतर स्वातंत्र्यानंतर ह्या लढायांचं प्रमाण कमी झाल्यामुळं, लढाईचा व्यवसाय संपल्यामुळं ह्या लोकांना त्यांचं अर्थार्जन संपलं, मग मात्र ह्या लोकांना मात्र ह्या बाकीच्या जशा लोकांना आरक्षणात टाकलं गेलं तसं ह्या लोकांना मराठा समाजाचा जो आहे लढवय्या समाज जो होता मराठा समाजातला, त्याला मात्र आरक्षणात टाकलं गेलं नाही. मग ही अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली की बाकीच्या समाजांना आरक्षणात टाकलं गेलं, पण ज्याचा केवळ आणि केवळ लढाईला जाऊन आपलं अर्थार्जन करणं हा व्यवसाय होता, मग तो कुणबी कुणबी नव्हे म्हणत मी, जो मराठ्यांच्यातला जो लढाईला जाणारा जो वर्ग होता त्या वर्गाला मात्र आरक्षण दिलं गेलं नाही, हा एक अपवादच आहे. मराठा आरक्षण हा अपवादात बसतोय असं म्हणावं लागेल. आता अशीच गोष्ट एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन बाबत पण होते. स्वातंत्र्यानंतर बराच ह्या चार पाच पिढ्यामध्ये ही आर्थिक परिस्थिती कमकुवत झाली. पिढ्यानपिढ्या जो व्यवसाय संपल्यामुळं चार पाच पिढ्यामध्ये आर्थिक दुरावस्था झाली मराठा समाजाची, लढवया विशेष करून या मराठा लढवया मराठा समाजाची. म्हणजे ह्या मराठा समाजाच्या बाबतीतच ही अशी एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन तयार झाली. त्यामुळं अपवादात्मक परिस्थिती पण झाली तयार आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन झाली. त्यामुळं हा लढवया मराठा समाज हा कुणबी मराठा समाजापेक्षा आधी आरक्षणाला पात्र आहे असं माझं मत आहे. लढवया मराठा, कुणबी मराठा ह्यातला जो मी फरक सांगितला त्याच्यापेक्षा आणि महत्वाचा भाग म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी बाला बारा बलुतदार ज्यांचे व्यवसाय छोटे मोठे होते ते स्वातंत्र्याच्या आधी पण वाढत वाढत गेले आणि पुन्हा आता स्वातंत्र्यानंतर अगदी जोरदार धंदे चालू लागलेत. मग ते सोनाराचे व्यवसाय असू देत, सुताराचे व्यवसाय असू देत, कुंभाराचे असू देत, शिल्पकाराचे असू देत, हे व्यवसाय आता उच्चतम पातळीला पोहोचायला लागलेत. परंतु हाच प्रकार मात्र या आर्थिक स्तर संपलेला जो लढवया मराठा बाबत मात्र घडला गेला नाही. कुणबी मराठा, बारा बलुतदार मराठा यापेक्षा लढवया मराठ्याची ही जी काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन म्हणजे त्यांचा व्यवसाय हा वाढलाच नाही, कमकुवतपणाच होत गेला आणि त्यांचा आर्थिक स्तर कमकुवत करून चार पाच पिढ्यामध्ये त्यांना आर्थिकदृष्ट्या अप्रगती राहिल्यामुळं त्यांचं सामाजिक परिस्थिती, सामाजिक त्यांची ताकद कमी झाली, ते सामाजिकदृष्ट्या कमकुवत झाले आणि हीच एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन इतर समाजाच्या मानानं लढवया मराठा समाजाची आहे. मान्य लक्ष्मण हाके साहेब, मान्य छगन भुजबळ साहेब या सर्वांनी तसंच सर्व समाजानं हे ध्यानात घेतलं पाहिजे की मनोज जरांगे हे मराठ्यांचे नेतृत्व करतात, याचा अर्थ मनोज जरांगे मराठा असलेल्या कुणबींचे पण नेतृत्व करतात व मराठा असलेल्या लढवयांचे पण नेतृत्व करतात. त्यामुळं मनोज जरांगे खऱ्या अर्थानं ओबीसींचे पण नेतृत्व करणारे आहेत आणि ओबीसी नसलेल्या लढवया मराठ्यांचे पण नेतृत्व करणारे आहेत आणि समाजाला दिशा देणारे आहेत.
सर्वांनी ह्या बाबीचा विचार केला पाहिजे की मनोज जरांगे जो आरक्षणाचा विषय पुढे नेला आहे आणि जे संघटन क- कौशल्य दाखवलंय, जे फोडाफोडीच्या राजकारणाला बळी न पाडायसाठी जे तंत्र वापरलंय ते अत्यंत सुरेख तंत्र वापरलंय. त्यासाठी मनोज जरांगे यांनी एकतर्फी लढाई लढवली. त्यांनी कुठली समिती तयार केली नाही की चार लोकांना घेऊन त्यांनी पुढे गेले नाहीत, हे त्यांच्या फायद्याचं झालंय आणि समाजाच्या फायद्याचं झालंय. चार लोकांनी एकत्रितपणे काम केलं तर जे म्हणतात की एखादं पक्वान्न करताना जादा आचार्य आले तर ते पक्वान्न बिघडतंय, अशी परिस्थिती ध्यानात घेता मनोज जरांगेंची जी भूमिका आहे आणि मनोज जरांगेची जी चाल आहे ते अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांनी एकट्यानं लढाई लढली आणि त्याच्या मागे सर्व समाजाने एकतर्फी उभं राहिलं तर नक्कीच सर्वच समाजाचं, मग ते उच्चवर्णीय असू देत नाहीतर ओबीसी असू देत, एस सी असू देत, एस टी असू देत, सर्व समाजाचा फायदा होणार आहे आणि त्यामुळे देशाचा फायदा होणार आहे. या सर्वांचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे.